अमरावती महानगरपालिका बडनेरा कार्यालय झोन क्रमांक चार अंतर्गत येणाऱ्या शाळा क्रमांक चोवीस मध्ये प्रस्थापित असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राची दयनीय परिस्थिती असल्याचे आढळून येत आहे. मागील पंधरा दिवसापासून या आरोग्य केंद्राचा विद्युत पुरवठा हा बंद असून रुग्णांना आता बाहेर बसूनच सेवा दिल्याचा प्रताप उघडीस आला आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रावरील वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी हे दैनंदिन रोज आपले कर्तव्य बजवत असता मात्र त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यापैकी खंडित विद्युत पुरवठा तसेच पिण्याच्या पाण्याचा अभाव आणि परिसरामध्ये धांगडधिंगा घालणाऱ्या काही समाजकंटकाकडून उपद्रवीपणा अशा अनेक बाबींना सामोरे जावे लागत आहे. शाळा क्रमांक चोवीस चा परिसर मध्येच लहान मुलांच्या अंगणवाडी सुद्धा प्रस्थापित आहे. येथील परिसर हा प्रचंड मोठा असून या ठिकाणी कुठलाच प्रकारचा सुरक्षा रक्षक नसल्याने या ठिकाणी मद्यपान करण्याकरिता तसेच काही प्रेमी युगल शरीर सुखासाठी नियोजित जागा तयार करण्याकरिता दिवस रात्र या ठिकाणी वास्तव्यास असतात. त्यांचा विरोध केला असता येथील कर्मचाऱ्यांवरच दबाव आणले जात आहे. मद्यपानासोबत अनेक अंमली पदार्थाचे सुद्धा सेवन केल्याचा प्रकार सुद्धा या ठिकाणी घडत असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त होते. प्रशासन या बाबीकडे का बर दुर्लक्ष करीत आहे असा सवाल सामान्य नागरिकाच्या मनात बसलेला आहे. या ठिकाणी येणाऱ्या काही समाजकंटकांनी तर चक्क येथील महिला वैद्यकीय अधिकारी यांच्याशी बरेचदा हुज्जत घालण्यात आली. मागील पंधरा दिवसाआधी वादळी पावसामुळे प्राथमिक आरोग्य केंद्र येथील मुख्य विद्युत प्रवाह असणारी तार तुटली असून वादळी वाऱ्यामुळे तारेवर झाड पडले याची कल्पना उद्यान विभागाला सुद्धा देण्यात आली आहे. विद्युत प्रवाह जोडणाऱ्या या तारेवर झाड पडून पंधरा दिवस झाले तरीसुद्धा सदर खंडित विद्युत पुरवठा सुरळीत केला नसल्याची वारंवार तक्रार विनंती वरिष्ठ अधिकाऱ्याकडे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी तलवारे मॅडम यांनी दिले असल्याची माहिती मिळाली. परिसरामध्ये अनेक गैरप्रकार सुद्धा घडत असल्याचे दिसून आले. प्रशासनाने या बाबीकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देणे खूप गरजेचे आहे, अन्यथा या ठिकाणी एक मोठी घटना घडण्याची शक्यताही नाकारता येणार नाही.
आपण बघू शकतो प्राथमिक आरोग्य केंद्रावर मी या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे मागील पंधरा दिवसापासून या ठिकाणी विद्युत खंडित करण्यात आलेली आहे. म्हणजे नुकतंच काही दिवसाअगोदर जे वादळ वारा पाऊस आलेला होता त्यामुळे या ठिकाणची केबल तुटली आणि ती केबल अद्यापही दुरुस्त केली नाही, याला पंधरा दिवस उलटून गेलेले आहे. आपण बघितलं की या ठिकाणी अनेक रुग्ण येतात, आजूबाजूचा हा जो परिसर आहे गोरगरिबांचा परिसर आहे, त्या ठिकाणचे सर्व रुग्ण या ठिकाणी येत आहे. आणि आपण बघू शकतो माझ्या पाठीमागे या ठिकाणी जे प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी, वैद्यकीय अधिकारी असो किंवा त्यानंतर अंगणवाडीचे चे अधिकारी असो, ते सर्व आपलं ज्या विद्युत म्हणजे ज्या गरमा गरमी बघता त्यांनी बाहेर बसणं पत्करलं पण माझा आतमध्ये नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे या ठिकाणी जे विद्युत खंडित करण्यात आले आणि संपूर्ण परिसर या ठिकाणी कुठल्याच प्रकारची सुरक्षासुद्धा नसून आपण बघितलेलं आहे की या ठिकाणी अंमली पदार्थाचं सेवन करणारे अनेक टोळे या ठिकाणी बसतात. आपण आता थोड्या वेळाने सुद्धा या ठिकाणी बघितलेलं आहे. आम्हाला बघतात ते या ठिकाणी पळ काढला त्यांनी. या ठिकाणी दारू असो, गांजा असो किंवा एम डी सारखा महा घातक असे अंमली पदार्थाचं सेवन या ठिकाणी केलं जातं. या ठिकाणी जे संरक्षण भिंत आहे मागची, त्या भिंतीवरून या ठिकाणी येतात आणि कर्मचाऱ्यांना धमकवतात आणि आपली मनमानी या ठिकाणी साधतात. पण त्याहीपेक्षा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की या ठिकाणी जे रुग्ण येतात, रुग्ण उन्हामध्ये चालत येतात आणि चालत आल्यानंतर त्यांना या ठिकाणी बाहेर बसावं लागतं. त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी विद्युत नाही आहे, पिण्यासाठी पाणी नाही आहे, अशा अनेक सुविधा वारंवार वरिष्ठांकडे तक्रारी करण्यात आलेल्या आहे. आपण बघू शकतो का प्राथमिक आरोग्य केंद्र हे गोरगरिबांसाठी एक जीवनदान असते आणि त्याच ठिकाणी सर्व सुविधांचा अभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. कूलर पण आहेत, पंखे पण आहेत, सर्व आहेत, मात्र त्याला चालवण्याकरिता जी विद्युत आहे ती खंडित झालेली आहे. मागील पंधरा दिवसापासून या ठिकाणचा जो केबल आहे तो पडलेला आहे, तुटून पडलेला आहे. उद्यान विभागाकडे त्याच्या तक्रारी केल्या, महानगरपालिकाकडे त्याच्या तक्रारी केल्या, कोणीही त्या विषयाचे गांभीर्य घेतलेलं नाही. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो का माझ्यासोबत वैद्यकीय अधिकारी आहे या ठिकाणचे, ते वैद्यकीय अधिकारी जुळत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकी परिस्थिती काय आहे. मॅडम सांगा.
अ, मागील पंधरा दिवसांपासून लाईट नाही आहे इथे आणि आम्ही कंप्लेंटसुद्धा केली होती. अ, जशी अ, मी रजेवरती होती, पण जशी मी आली एक हफ्ता आधी तेव्हाच मी लगेच कंप्लेंट केली. त्यानंतर आम्ही अ, विद्युत विभागातसुद्धा अ, त्यांनासुद्धा कळवलं होतं की आम्हाला अ, लाईट पुरवून द्यावी, पण त्यांनी आतापर्यंत कुठलीही कारवाई नाही केलेली आहे. आणि अ, उद्यान विभागाला सुद्धा सांगितलं होतं की ते जे झाडाचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करून द्यावा, पण त्यांनी सुद्धा त्याच्याकडे आतापर्यंत काहीच ॲक्शन नाही घेतलेली आहे.
आपण बघितलं की या त्या वैद्यकीय अधिकारी तलवारे मॅडम यांनी सांगितलं का वारंवार सूचना देऊन सुद्धा त्याची दक्षता घेतल्या जात नाही आणि या ठिकाणी दोन बालवाडीचे केंद्र सुद्धा अंगणवाडीचे केंद्र चालवल्या जातात. आपण जाणून म्हणजे लक्षात घेऊया का अंगणवाडी केंद्र म्हणजे लहान मुलं त्या ठिकाणी मुलं मुली येतात, ते इथे बसतात, पण त्यांना सुद्धा या ठिकाणी काहीच सुविधा पुरवली जात नाही. मॅडमकडून जाणून घ्या. मॅडम,
अ, माझं नाव छाया बुराडे आहे, केंद्र अंगणवाडी केंद्र क्रमांक एक्क्याऐंशी. आणि अ, इथे पाण्याची सोय अजिबात नाही आणि न, जे पालक लोक येतात टी एच आर घेण्यासाठी त्यांना खूप त्रास होतो. अ, द- पंधरा गेल्या पंधरा दिवसापासून इथे लाईन नाही आहे, तर लाईनचा एवढा एक तर तापमान वाढत आहे, तर त्याच्यामुळे अ, न, पालक लोक मुलांना आणत नाही आहे. आमची उपस्थिती कमी होत आहे, त्यामुळे त्यामुळे लवकरात लवकर लाईन आणावी ही विनंती करते. मॅडमनी तशी तक्रार केलेलीच आहे आणि आम्ही पण पाण्याची खूप वेळा तक्रार केली तरी अ, पाण्याचं, कारण का पाण्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. लहान छोटे छोटे मुलं आहेत तर ते खूप घाबरल्यासारखे करतात आणि आम्ही पण बाहेरच येऊन बसून राहिलो, कारण की आतमध्ये न- तापमान असल्यामुळे, जा- तापमान जास्त असल्यामुळे आम्ही इथे बाहेर टेबल टाकून बसून राहिलो आहे.
आपण बघितलं का अंगणवाडीची सुद्धा तीच दयनीय अवस्था आहे जी प्राथमिक आरोग्य केंद्राची आहे. म्हणजे या ठिकाणी अमरावती महानगरपालिका हे कामाकडे किती गांभीर्य असतात हे आपल्याला पाहायला मिळत आहे. याचा कारण जे प्रशासन कुठंतरी दुर्लक्ष करत आहे, मात्र याचा थेट फटका जो पडत आहे या ठिकाणी येणारा जो रुग्ण आहे त्यानंतर आपण आणि वारंवार आपल्या तक्रारी असते प्राथमिक आरोग्य केंद्रावर कधी डॉक्टर नसतात, कधी कर्मचारी नसतात, मात्र या ठिकाणी आवर्जून ते पूर्ण चोवीस तास सेवा द्यायला तयार आहे. मात्र सेवा देत असताना त्यांना होणारा जो त्रास आहे आपण तो विचार करू शकतो. त्यांना पाणी नाही, त्या ठिकाणी विद्युत नाही, तरीसुद्धा त्यांनी रुग्णांना गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी त्यांनी आपले स्टॉल लावलेले आहे, बाहेरच स्टॉल लावले आहे. मात्र हे किती वेळ चालणार? आणि हा जो परिसर आपण जर बघितला हा मराठी शाळे क्रमांक चोवीसचा परिसर आहे. या ठिकाणी अनेक गुंड प्रवृत्तीचे लोक फिरत असतात. इथं म्हणजे ओल्या पार्ट्या चालतात, नशा ग्रहण करतात आणि नशेचेही प्रकार अंमली पदार्थाचा जास्त प्रमाण, जसं का गांजा झालं, एम डी झालं आणि नंतर दारू. आणि आपण बघू शकतो की दारूच्या अनेक बाटल्या या ठिकाणी पडलेल्या आहेत. हे बघा, या ठिकाणी बघू शकतो आपण त्या दारूच्या बाटल्या अगदी या आरोग्य केंद्राला लागून, म्हणजे ज्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्याच ठिकाणी या ठिकाणी कशा प्रकारे पार्टी केल्या जाते आपण बघू शकतो. आणि यावर कुठलं प्रशासन कुठला सुरक्षा रक्षक या ठिकाणी नेमलेला नाही आहे किंवा.
ही होती बडनेरा टुडेकरिता मंगेश चव्हाण यांची एक विशेष रिपोर्ट. अशाच बातम्यांकरिता पाहत राहत बडनेरा टुडे न्यूज बुलेटिन. अद्यापही जर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर केले नसेल तर लगेच करून घ्या. पाहत रहा बडनेरा टुडे न्यूज बुलेटिन.